नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण उपवासाचे बटाट्याचे थालीपीठ बनवणार आहोत. चवीला हे थालीपीठ एकदम मस्त लागतात, अगदी झटपट बनवून तयार होतात. चला तर बटाट्याचे उपवासाचे थालीपीठ कसे बनवायचे ते पाहूया. तर इथे मी दोन मोठ्या आकाराचे कच्चे बटाटे घेतलेले आहेत आणि या बटाट्यांच्या साली मी काढलेल्या आहेत. आता हे बटाटे आपण किसणीने किसून घेऊया. तर पहा, दोन्ही बटाटे किसणीने मी किसून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपण लगेचच पाण्यामध्ये टाकूया. आणि 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेऊया. म्हणजे मग याचा जो स्टार्च आहे तो कमी होतो. तर 2 ते 3 वेळा हा बटाट्याचा किस पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपण हाताने दाबून काढून टाकूया. तर हे असं बटाट्याचा किस हाताने असं दाबून यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते काढून टाकायचं आहे. तर पहा किती छान मोकळा मोकळा हा बटाट्याचा किस झालेला आहे आणि छान पांढरा शुभ्र सुद्धा आहे. आता यामध्ये मिरचीचं वाटण टाकूया. तर इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या, थोडंसं अद्रक आणि चमचाभर जिरे हे मिक्सरमध्ये भरडून घेतलेले आहे. आता हे मिरचीचं वाटण या बटाट्यामध्ये टाकूया. त्यानंतर 3 ते 4 चमचे साबुदाण्याचं पीठ टाकूया. साबुदाण्याच्या पिठाऐवजी तुम्ही भगरीचं किंवा मग राजगिऱ्याचं पीठ वापरलं तरीही चालेल. जे कुठलंही तुमच्याकडे उपवासाला चालत असेल ते तुम्ही टाकू शकता. आणि हे जे मिरचीचं वाटण केलेलं आहे ना, यामध्ये जर का तुम्हाला आलं आणि जिरे चालत नसतील तर ते नाही घेतलं तरी चालेल, फक्त मिरच्या भरडून घेतल्या तरी चालणार आहे. कारण या साबुदाण्याच्या पिठामुळे किंवा राजगिऱ्याच्या पिठामुळे किंवा भगरीच्या पिठामुळे या मिश्रणाला बाइंडिंग छान येतं, त्यामुळे गरजेनुसार या पिठाचा आपण वापर करणार आहोत.
आता 3 ते 4 चमचे साबुदाण्याचं पीठ टाकून झाल्यानंतर यामध्ये 3 ते 4 चमचे भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकूया. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकूया. 2 चमचे दही टाकूया. दह्याच्या ऐवजी तुम्ही लिंबाचा रस पिलात तरीही चालेल. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर सुद्धा तुम्हाला उपवासाला चालत असेल तरच टाका, नाही टाकली तरीही चालेल. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपल्याला इथे पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाहीये, कारण बटाट्यामध्ये सुद्धा पाण्याचं प्रमाण असतं, शिवाय आपण दहीसुद्धा वापरलेलं आहे. त्यामुळे असं हाताने दाबून दाबून हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून या मिश्रणाला थोडंसं पाणी सुटेल आणि वरून पाणी टाकायची गरजच लागणार नाही. तर पहा, हे असं हाताने दाबून दाबून हे सर्व जिन्नस मी व्यवस्थित मिक्स करून घेते, एकजीव करून घेते. तर पहा, हे असं हाताने दाबून दाबून हे सर्व जिन्नस मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. आणि हे पहा, या मिश्रणाचा छान असा गोळा बनवून तयार होतोय. छान याला बाइंडिंग आलेलं आहे, हे पहा. पण जर का मिश्रणाला व्यवस्थित बाइंडिंग आलं नाही आणि या बटाट्याचा व्यवस्थित असा गोळा बनवून तयार झाला नाही तर या मिश्रणामध्ये तुम्ही आणखीन थोडंसं साबुदाण्याचं पीठ ॲड करू शकता किंवा तुमच्याकडे भगरीचं पीठ किंवा मग राजगिऱ्याचं पीठ असेल ते घेतलं तरीही चालेल. चला तर आता लगेचच आपण याचे थालीपीठ बनवून घेऊया. तर इकडे मंद आचेवर मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता आपण थालीपीठ थापून घेऊया. आता मिश्रणाचा एक गोळा काढून घेऊया आणि त्याला असं हातावरच थापून घेऊया. हे थालीपीठ तुम्ही कपड्यावर सुद्धा थापून घेऊ शकता. तर पहा, इथे मी मध्यम साईजचे थालीपीठ हातावर थापून घेतलेले आहेत. आता हे तव्यावर आपण भाजून घेऊया. हाताने थोडंसं पसरून घेते. आता या ज्या कडेकडेने चिरा पडलेल्या आहेत ना, त्या आपण व्यवस्थित करून घेऊया.
थोडंसं प्रेस करून घेते थालीपीठाला, थोडंसं दाबून घेते. आता या थालीपीठावर थोडंसं तेल सोडूया. गॅसची फ्लेम बिलकुल मोठी ठेवायची नाही, मध्यमच ठेवायची. आता खालच्या बाजूने हे थालीपीठ आपण मध्यम आचेवर व्यवस्थित भाजून घेऊया. आणि आता 2 ते 3 मिनिटे झालेले आहेत, हे थालीपीठ आपण पलटून घेऊया. अलगद पलटायचंय. पहा किती मस्त खरपूस रंगावर हे एका बाजूने थालीपीठ भाजलेलं आहे. आता यावर आपण तेल सोडूया. तेल, तूप काही वापरू शकता. आणि आता अशाच पद्धतीने थालीपीठाची दुसरी बाजू सुद्धा लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घेऊया. हलक्या हाताने हे उलटण्याने असं दाबून घेऊया, म्हणजे खालच्या बाजूने सुद्धा ते व्यवस्थित भाजलं जाईल. पण अगदी हलक्या हाताने उलातनं यावरून फिरून घ्यायचंय. आणि आता 2 ते 3 मिनिटांनी हे थालीपीठ आपण पलटून घेऊया. पहा दुसऱ्या बाजूने सुद्धा छान खरपूस रंगावर हे थालीपीठ भाजलेलं आहे. मस्त रंग आलेला आहे दोन्ही बाजूने. हे पहा मस्त. आता हे आपण काढून घेऊया. पहा किती मस्त इथे आपलं बटाट्याचं थालीपीठ बनवून तयार झालंय. आणि आता अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व मिश्रणाचे मी थालीपीठ बनवून घेते. तर इथे आपले उपवासाचे बटाट्याचे थालीपीठ बनवून तयार आहे. तुम्ही पाहू शकता हे थालीपीठ एकदम मस्त बनवून तयार झालंय. हे पहा छान मौसूद आहे. पहा दोन्ही बाजूने छानपैकी भाजलेलं आहे. छान मौसूद झालंय.
प्रत्येक वेळी आपण उपवासाला साबुदाण्याचे वडे, साबुदाण्याची खिचडी किंवा मग उपवासाची बटाट्याची भाजी बनवून खातो, पण थोडेसे वेगळे झटपट बनवून तयार होणार आहे आणि चवीला पण एकदम मस्त लागणार आहे. छान मौसूद असे बटाट्याचे थालीपीठ तुम्ही एकदा नक्की करून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.